नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव. देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर विवाह केंद्र म्हणजे शिवराज मराठा वधु वर सूचक केंद्रामध्ये तुमचे मनापासून स्वागत करतो. तर आजचा बायोडाटा आहे तो मुलीचा आहे. आपण मुलीच थोडक्यात माहिती पाहूयात. मुलीचे जन्म वर्ष आहे दोन हजार, उंची मुलीची पाच फूट चार इंच आहे, रंग मुलीचा गोरा आहे, शिक्षण मुलीचं एम बी ए झालेलं आहे आणि मुलगी पुणे येथे एका नामांकित कंपनीमध्ये नोकरी करत आहे. मुलीच्या कुटुंबात आई, वडील, भाऊ असा त्यांचा परिवार आहे. मूळ हे सांगली जिल्ह्यातील आहेत, पण त्यांचं कुटुंब हे गेले अनेक वर्ष झालं पुणे जिल्ह्यामध्ये सेटल आहे. त्यांचं देवक आहे ते आहे पाणकणी. तर यांची अपेक्षा काय आहे ते आपण पाहणार आहे. पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हा सर्वांना एक विनंती आहे की तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर का सबस्क्राईब केलेलं नसेल तर आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलेल्याचा फायदा तुम्हाला हा होतो की आपण जे व्हिडिओ अपलोड करतो त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येतं, जेणेकरून तुमचं लग्न लवकर जुळण्यासाठी तुम्हाला त्याची नक्कीच मदत होऊ शकते. त्यामुळे आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करा. तर यांची सर्वात पहिली अपेक्षा आहे की जो कोणी मुलगा असेल त्याचं मूळचं गाव हे सांगली जिल्ह्यामधील असावं, मुलाचं शिक्षण हे चांगलं झालेलं असावं, उच्च शिक्षित हा मुलगा असावा आणि मुलगा जर का व्यवसाय करत असेल तरीही त्यांना चालेल. मग तो मुलगा सांगली जिल्ह्यामध्ये, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, पुणे किंवा मुंबई या ठिकाणी जर का मुलगा व्यवसाय करत असेल असंही त्यांना मुलगा चालेल. फक्त त्या मुलाचा व्यवसाय हा वेल सेटल असावा किंवा एखाद्या मुलानं चांगलं शिक्षण केलेलं आहे आणि मुलगा जर का चांगली नोकरी करतोय तसंही सर त्यांना चालेल. फक्त मुलगा हा पुणे किंवा मुंबई या दोन ठिकाणी नोकरी करणारा असावा आणि मुलाचं मूळचं गाव हे सांगली जिल्ह्यातील असावं आणि मुलगा हा शहाण्णव कोळी मराठा कास्टमधील असावा आणि मुलाचं जन्म वर्ष हे एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत असावं. त्यामुळे तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीचा कोणताही मित्र किंवा नातेवाईकांमधील कोणीही मुलगा जर का या अपेक्षेत बसत असेल तर आठवणीने त्याला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्याचं लग्न होण्यासाठी त्याला नक्कीच मदत होईल. तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.